अगदी कशीही लाटा, अजिबात फाटणार नाही. कारण आज आपण नवशिक्या किंवा बॅचलर असाल, पहिल्यांदा पुरणपोळी बनवायला घेत असाल तर त्यांच्यासाठी अशा काही छोट्या छोट्या टिप्स वापरून पुरणपोळी कशी घरामध्ये तयार करायची ते बघणार आहोत. कपभर डाळीपासून किती भर पुरणपोळ्या तयार होतात, जर 1 कप डाळ असेल तर त्याला पीठ किती घ्यायचं, पुरण पातळ होऊ नये म्हणून कोणती बरं काळजी घ्यायची, पोळी लाटताना फाटू नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचं, सगळ्या टिप्ससह अगदी गुबगुबीत काटोकाट भरलेली पुरणपोळी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही जर पहिल्यांदा पुरणपोळी बनवायला घेत असाल तर पुरण बनवताना नेहमी कुकरचाच उपयोग करायचा. टोपामध्ये डाळ शिजत घातली की 10 वेळा बघावं लागतं डाळ शिजले की नाही, शिजले की नाही. मग हा कुकरमध्ये तुम्ही डाळ शिजवली की काम तुमचं अगदी सोपं होतं. तर इथे आपण कोणताही घरातला एखादा कुकर घ्यायचा आहे. मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात चण्याची डाळ घेतलेली आहे. यापासून साधारणतः एक 10 ते 12 पुरणपोळ्या तुमच्या अगदी सहज तयार होतात. छोटं कुटुंब असेल तर 1 कप डाळ अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर प्रमाण तुम्ही दुप्पट घेऊ शकता. आता डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चण्याची डाळ असल्यामुळे चांगली चोळून चोळून आपण 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतलेल्या डाळीत आपल्याला बरोबर 3 कप साधं पाणी घालायचं आहे. जर आपल्याला कटाची आमटी जास्त करायची असेल तर 4 कप तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. कमी करायची असेल तर 3 कप अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला कटाची आमटी करायचीच नसेल तर फक्त 1.5 कप तुम्हाला यामध्ये पाणी वापरायचं आहे. म्हणजेच काय, आपल्याला इथे पाण्याचा व्यवस्थित अंदाज आलेला असेल. तुम्हाला जर मेजरिंग कपने डाळ घ्यायची नसेल तर कोणत्याही वाटीने तुम्ही डाळ आणि पाणी मोजून घेऊ शकता. अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे. आता कुकरला डाळ उतू जाऊ नये किंवा पाणी बाहेर येऊ नये म्हणून 2 चमचे कच्चं तेल घातलेलं आहे. रोज जे तेल तुम्ही घरामध्ये खात असाल ते तेल इथे वापरायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता कुकरला झाकण लावायचं आहे. शिटी घेत असताना सुरुवातीला मोठ्या आचेवर 1 शिटी होईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. 1 शिटी झाली की गॅस मध्यम करून आणखीन एक 4 शिट्ट्या आपल्याला काढायच्या. बरोबर मऊसूत डाळ शिजण्यासाठी 5 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या घ्यायच्या आहे. आता कुकरला शिट्ट्या होईपर्यंत दुसरीकडे गव्हाच्या पिठाची कणिक कशी भिजवायची ते बघणार आहोत. अशी कणिक तुम्ही भिजवली की अजिबात तुमची पुरणपोळी लाटताना फाटणार नाही. साठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये चाळण ठेवून मेजरिंग कपने 2 कप आपण इथे रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी शक्यतो गव्हाचं पीठ पिठाच्या चाळणीने आपल्याला चाळून घेणं गरजेचं आहे, कारण कधी कधी यामध्ये छोटे मोठे गव्हाचे कण राहिलेले असतात, छोटा मोठा कचरा काही असतो किंवा छोटा मोठा असा हा कोंडा असतो, यामुळे ना पुरणपोळी लाटताना त्याचा अडथळा येतो, फाटते किंवा ती फुगत नाही. म्हणून आपल्याला पीठ शक्यतो चाळून घेणं गरजेचं आहे. 1 कप चणा डाळीसाठी बरोबर 2 कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पुन्हा 1 कप गव्हाचं पीठ घेऊन छान आपण हे चाळून घेणार आहोत. म्हणजे या कपने बरोबर 2 कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हा उरलेला जो कोंडा असतो अजिबात टाकून द्यायचा नाही. थालीपीठाची भाजणी वगैरे करता घरामध्ये त्यामध्ये तुम्हाला हा कोंडा घालायचा आहे, कारण यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात.
पिठामध्ये अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे, थोडीशी हळद घालणार आहोत जेणेकरून पिवळा छान रंग पुरणपोळीला येईल. तुम्हाला जर आवडत नसेल तर फक्त थोडंसं मीठ घालून तुम्हाला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, पण थोडीशी हळद घातल्यामुळे पुरणपोळी दिसायला छान दिसते आणि पुरणपोळी ती वाटते. आता ज्या कपने तुम्ही बाकीची जिन्नस मोजून घेतलेली आहे त्याच कपने अर्धा कप सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे आणि रोज आपण चपाती पोळीसाठी कशी कणिक भिजवतो अगदी तशीच आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. तर 2 कप गव्हाचं पीठ भिजवण्यासाठी बरोबर 0.75 कप आपल्याला इथे साधं पाणी लागलेलं आहे. पिठाची कणिक छान मऊसूत भिजवून घेतली की चमचाने बरोबर 4 चमचे आपल्याला यामध्ये रोजच्या वापरातलं तेल घालायचं आहे. जर तुम्हाला साजूक तूप घालायचं असेल तर फक्त 3 चमचे घालायचं आहे, कारण ते थोडंसं घट्ट असतं. तर इथे आपण 4 चमचे हे तेल घातलेलं आहे. आता छान जोर लावत लावत दोन्ही हाताने आपण हे पीठ मस्त मऊसूत होईपर्यंत मळून घेणार आहोत. असं केलं की पिठाच्या प्रत्येक कणाकणाला तूप किंवा तेल तुम्ही घालत असाल ते लागलं जातं आणि ते पीठ अगदी लवचिक होतं. पुरणपोळी अगदी कशीही लाटली तरी ती अजिबात फाटण्याची शक्यता नाही. तर बघू शकता अगदी लोण्याप्रमाणे मऊसूत असं हे आपल्याला पीठ मस्त भिजवून घ्यायचं आहे. याला सुरुवातीलाच बघू शकता अशी छान जाळी सुटलेली आहे, कारण आपण मऊसूत पीठ भिजवून घेतल्यानंतर यामध्ये तेल घालून व्यवस्थित हे पीठ मऊसूत होईपर्यंत भिजवून घेतलं आहे. झाकण लावून साधारणतः एक 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता पीठ भिजेपर्यंत एकदा बघूया कुकरला आपली डाळ शिजली की नाही. तर माझ्या कुकरला बरोबर 5 शिट्या आपण घेतलेल्या आहेत. एकदा झाकण उघडून बघणार आहोत तर बघू शकता अगदी छान मऊसूत शिजल्यासारखी डाळ तुम्हाला दिसत असेल. एक डाळ हाताने दाबून बघितली की अगदी मिळण्याप्रमाणे मऊसूत तुम्हाला लागली पाहिजे, म्हणजे परफेक्ट तुमची डाळ शिजवून तयार झालेली आहे. गरम असतानाच एखाद्या चाळणीवर काढून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जे पाणी खाली उरतं ना, हे तुमचं कटाची आमटी बनवण्यासाठी हे पाणी तयार आहे. मस्त टेस्टी लागतं. पाणीवर काढून घेतलेली डाळ फक्त 2 मिनिटांसाठी अशी निथळ ठेवायची आहे, म्हणजे सगळं एक्स्ट्राचं पाणी यामध्ये निघून जातं. आणि काढून घेतलेली डाळ सेम कुकरमध्ये आपण काढून घेतलेली आहे. कटाच्या आमटीमध्ये थोडीशी शिजवलेली डाळसुद्धा चमचाभर घालायची आहे, म्हणजे आमटीला चव अगदी छान येते किंवा थोडीशी ती दाटसर होते. अशी ही कटाची आमटी बनवण्यासाठी तुमचं हे पाणी तयार झालेलं आहे. आता सेम कुकरमध्ये काढलेली शिजवलेली डाळ सेम कपने बरोबर 0.75 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 कप डाळीसाठी 0.75 कप गूळ अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर 1 कप तुम्ही इथे वापरू शकता, कमी आवडत असेल तर अर्धा कप घालू शकता. चण्याची डाळ तुम्ही इथे बघू शकता अगदी मेणाप्रमाणे मऊसूत शिजल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. पळीने किंवा झाऱ्याने असं हे मॅश करत मस्त हे आपण एकजीव करत हे शिजवून घेणार आहोत. आता सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत मोठ्या आचेवरच आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जसजसं तुमचा हा कुकर गरम होईल तसतसा गूळ विरघळायला किंवा वितळायला सुरुवात होईल तसतसं याला छान पाणी सुटतं. तर बघू शकता ओलसर झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. अजिबात घाबरायचं नाही, तर मोठ्या आचेवरच अगदी तळापासून ढवळत हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जसजसं हे गरम होईल तसतसं हे घट्ट गोळा व्हायला सुरुवात होतं.
एक 2 मिनिटांनंतर यामध्ये चमचाभर सुंठ पूड आणि अर्धा चमचा आपण इथे जायफळ किसून घेतलेला आहे. मस्त छान चव येते. तुम्हाला हवं असेल तर फक्त जायफळ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. काही जण वेलची पूड घालतात तर वेलची पूड अर्धा चमचा तुम्ही इथे वापरू शकता. आता ही दोन्ही जिन्नस झाल्यानंतर आणखीन एक 2 मिनटं मोठ्या आचेवरच याचा हलकासा असा गोळा होईपर्यंत आपण शिजवून घेतलेला आहे. तर सुरुवातीला गूळ घातल्यानंतर बरोबर 5 ते 7 मिनटं आपण मोठ्या आचेवर याला शिजवून घेतलं आहे. असा गोळा व्हायला लागला की परफेक्ट आपलं हे तयार झालेलं आहे असं समजावं. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गरम असतानाच घरातला एखादा तांब्या घ्या, ग्लास घ्या, पावभाजी मॅशर घ्या आणि डाळ अशी तुम्हाला ही अशी चांगली घोटून घ्यायची आहे. गरम असताना असं केलं की पटकन याच्या गुठळ्या मोडतात, डाळ मस्त मॅश होते आणि हे चांगलं पुरण तुमचं तयार होतं. तुम्हाला शेगडीवर जमत नसेल तर खाली प्लॅटफॉर्मवर काढून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. खाली एखादं कापड ठेवायचं आहे जेणेकरून हे हलू नये आणि मस्त तुम्हाला ग्लासाने हे छान असं मॅश करता येईल. तर बघू शकता फक्त 5-6 मिनिटांनंतर असं हे तुमचं मऊसूत. कोणत्याही प्रकारचं पुरण यंत्र किंवा मिक्सर अजिबात पाटा वरवंटा वगैरे न वापरता असं हे ग्लासने तुमचं हे मस्त मऊसूत असं हे पुरण तयार झालेलं आहे. अजिबात तुम्हाला हे कुठे ओलसर दिसत नसेल, यामध्ये डाळीचे मोठे मोठे तुकडे दिसत नसेल, अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुमचं हे पुरण तयार झालेलं आहे. अशी परफेक्ट गोळी झाली की पुरण आपलं तयार झालं आहे. तुमचं हे पुरण थोडंसं ओलसर वगैरे तुम्हाला वाटत असेल तर पुन्हा गॅसवर ठेवायचं आहे. एक 2 मिनटं आपल्याला मोठ्या आचेवर तळापासून ढवळत थोडंसं सुकेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. असं झालं की थोडंसं पंख्याखाली आपण थंड करून घेतलेलं आहे आणि असा हा गोळा आपला पुरणाचा तयार झालेला आहे. बघू शकता अगदी परफेक्ट आहे. अजिबात तुम्हाला इथे कुठे ओलसर दिसत नसेल, असे मस्त याचे तुकडे पडल्यासारखे तुम्हाला दिसत असतील. तसं हे परफेक्ट आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर घेतलेली सगळी जिन्नस कपाने मोजून घेतली की असं हे परफेक्ट पुरण तुम्हाला सुद्धा तयार करता येईल. एक अर्ध्या तासात तुमचं हे पुरण तयार होतं. साधारणतः इथे 15 मिनिटांनंतर एकदा पीठ भिजले की नाही हे बघणार आहोत. तर झाकण उघडून बघितलेलं आहे तर बघू शकता अगदी छान मऊसूत तुमचं हे पीठ भिजून तयार आहे. जितकं मऊसूत जितकं लवचिक तितकं पिठाच्या पुरणपोळ्या तुमच्या छान होतात आणि लाटताना सुद्धा ती फाटत नाही. थोडंसं आपण हे परातीवर मळून घेणार आहोत आणि असं हे तुमचं पुरणपोळी बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाची लवचिक आणि मऊसूत कणिक भिजून तयार झालेली आहे. असा गोळा आपण परातीवर काढून घेतलेला आहे आणि दुसरीकडे आपलं हे पुरणसुद्धा तयार झालेलं आहे. अशी पुरणपोळीची आपली पूर्वतयारी झालेली आहे. असं पुरण तुम्ही एकदाच करून ठेवलं तर फ्रीजमध्ये अगदी 5-6 दिवस व्यवस्थित राहतं. पुरणपोळी लाटताना छान सरकली जावी, छान लाटता यावं म्हणून इथे आपण तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ, मैदा घेतला तरीसुद्धा चालू शकेल. तांदूळाचं पीठ घेतल्यामुळे पुरणपोळी लाटताना फाटत नाही, छान ती सरकली जाते.
हाताला सुरुवातीला थोडंसं तांदूळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. एक लहान लिंबाच्या आकारा एवढा आपण पिठाचा किंवा कणकेचा गोळा घेतलेला आहे. तर एक भाग कणकेचा गोळा असेल तर 3 भाग तुम्हाला पुरण घ्यायचं आहे, म्हणजे अगदी काटोकाट भरलेली आणि गुबगुबीत पुरणपोळी तुम्हाला करता येते. आता पुरण घेत असताना याच्या पिठाच्या 3 भाग आपल्याला मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. हातावर छान आपण याची गोळी करून घेतलेली आहे. तर बघू शकता पुरणसुद्धा अगदी परफेक्ट आहे, ओलसर झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत नसेल. एक भाग पिठाचा गोळा, त्याच्या 3 भाग आपल्याला इथे पुरण घ्यायचं आहे. असं याचं पुरणपोळी बनवण्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. आता हा कणकेचा गोळा तांदूळाच्या पिठामध्ये थोडासा घोळून घेणार आहोत आणि मोदकाची कशी आपण पारी करतो अगदी तशीच आपल्याला ही पारी करून घ्यायची आहे. हाताची अशी वाटी करत किंवा या पद्धतीने तुम्ही बघू शकता अशी ही पारी आपल्याला करता येते. जमत नसेल तर सिम्पली तुम्ही पोळपाटावर लाटून घेतलं, छोटीशी पुरी करून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. तर एका छोट्या पुरी एवढी आपण ही पारी करून घेतली आहे. आता मध्यभागी आपल्याला हे पुरण घालायचं आहे, पण पुरण घालत असताना असं थोडंसं उभट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे आपल्याला हे पुरण या वाटीमध्ये भरून घ्यायचं आहे. डावा हात जो खालच्या बाजूला आहे त्या हाताने ही पिठाची पारी वर करत करत गोळा आतमध्ये सरकवत सरकवत आपल्याला हे यामध्ये वाटीमध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. असं संपूर्ण भरलं की याला अशी या पद्धतीने जसं आपण मोदकाला कशी कळी आणतो अगदी त्या पद्धतीने हे भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप साधी पद्धत आहे. 1-2 वेळाच्या प्रॅक्टिसनंतर तुम्हाला हे अगदी व्यवस्थित जमणार आहे. अशी तुमची पुरणपोळी बनवण्यासाठी लाटी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. ही गोष्ट लाटताना बंद केलेली बाजू वरच्या बाजूला आपल्याला करत लाटून घ्यायचं आहे, म्हणजे 100% तुमची पुरणपोळी फाटणार नाही. पोळीपाटाला थोडंसं तांदूळाचं पीठ भुरभुरलेलं आहे, यावर बंद केलेली बाजू वरच्या बाजूला ठेवून यावर सुद्धा थोडंसं आपण तांदूळाचं पीठ भुरभुरलं आहे आणि भाकरी थापतो त्याप्रमाणे छोटीशी भाकरी थापल्याप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, अगदी कडेपर्यंत सगळं पुरण लागलं जातं. छोटीशी अशी भाकरीप्रमाणे थापून घेतलं की लाटताना सुद्धा अगदी सोयीस्कर होतं. आता ही पुरणपोळी तुम्ही अगदी कशीही लाटा, अजिबात फाटणार नाही, की पीठ आपलं अगदी लवचिक असल्यामुळे अगदी परफेक्ट तुम्हाला हे लाटता येणार आहे. हवं असेल तर पोळीपाट इकडून तिकडे तुम्ही फिरवू शकता किंवा अगदी पुरणपोळी जरी तुम्ही वर खाली करून लाटली तरीसुद्धा चालू शकेल. लाटताना अगदी छान पातळ आपण ही लाटून घेतलेली आहे. अगदी कॉन्फिडन्सने आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची, अजिबात घाबरायचं नाही. होऊन होऊन काय होणार आहे, 1-2 पुरणपोळ्या बिघडतील पण तिसरी चौथी पुरणपोळी नक्की चांगली होणार. आता पुरणपोळी भाजण्यासाठी तवा छान गरम करून घेतलेला आहे. एक पुरणपोळी घातलेली आहे. आता बघू शकता अगदी मस्त तव्यावर ही सरकली जाते. वरची बाजू थोडीशी सुकेपर्यंत मोठ्या आचेवर 1 मिनिटभर आपण करून घेतली आहे. बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही इथे बघू शकता अशी छान फुग्यासारखी पहिलीच पुरणपोळी आपली ही छान मस्त टम्म फुगल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल. अशी ही पुरणपोळी दोन्ही बाजूने चांगली खरपूस भाजून घेतल्यानंतरच यावर थोडंसं साजूक तूप किंवा आवडीप्रमाणे तेल घालता येतं. जर तुम्ही कच्ची असतानाच पुरणपोळीला तेल तूप लागलं की ती कच्ची राहते, म्हणून शक्यतो चांगली भाजून घेतल्यानंतरच आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. अगदी सेम पद्धतीने आणखीन काही आपण इथे पुरणपोळ्या मस्त लाटून आणि भाजून घेणार आहोत. तर बघू शकता प्रत्येक पुरणपोळी आपली मस्त टम्म फुगल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल.
तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल, जरी तुमची फुगत नसेल ते एक दोन तुमच्या पुरणपोळ्या अशा थोड्याशा बिघडतील, पण जसजशा तुम्ही पुरणपोळ्या करायला जाल तस तशा पुरणपोळ्या छान होतात. अजिबात घाबरायचं नाही, एकदम कॉन्फिडन्सने तुम्हाला पुरणपोळी तयार करायची आहे. कोणतीही गोष्ट असेल, कोणताही पदार्थ असेल, एक दोन वेळा तरी आपलं चुकतो, पण तिसऱ्या चौथ्यांदा तो परफेक्ट तयार होतो. तर थोडीशी प्रॅक्टिस करा. जर पहिल्यांदा बनवत असाल, बॅचलर असाल, 3 ते 4 वेळा केल्यानंतर चौथी ते पाचवी पुरणपोळी तुमची परफेक्ट तयार होईल आणि छान फुगूसुद्धा लागेल. तर या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स वापरून या पुरणपोळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आपण घेतलं 1 कप चणा डाळ, त्याला पाऊण कप गूळ, 2 कप गव्हाचं पीठ आणि छोटी मोठी वेगळी जिन्नस. तर यापासून साधारणतः 10 ते 12 अशा मध्यम आकाराच्या पुरणपोळी तुमची तयार होतात. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर जास्त प्रमाणात करायला घेऊ नका, थोडंच करून सुरुवातीला बघा. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातली कोणतीही एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊन सेम वाटीने तुम्ही सगळी जिन्नस मोजून घ्या, पण ही पुरणपोळी नक्की ट्राय करा. 1-2 प्रयत्नानंतर ही पुरणपोळी तुम्हाला नक्की जमणार आहे. तर आपण इथे काही पुरणपोळ्या छान मस्त भाजून घेतलेल्या आहे, एकदम खरपूस, एकदम मस्त रंगसुद्धा आलेला आहे. सगळ्या घरात मस्त पुरणपोळीचा जायफळ, त्यामध्ये घातलेलं साजूक तूप असेल, चणा डाळीचं पुरण असेल, एकदम मस्त सगळ्या घरात घमघमाट पसरलेला आहे. एकदम गुबगुबीत, खुसखुशीत आणि मस्त मऊसूत अशी पुरणपोळी खाण्यासाठी तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket Marathiची मसाल्यांची ऑफर सुरू आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, तर या ऑफरचा तुम्ही सुद्धा नक्की लाभ घ्या. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.